सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणातील तीन आरोपींना कुंदवड पोलिसांनी अटक करून बेड्या ठोकल्यात आज शनिवारी सकाळी कुंदवड येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभं केलं असता चौदा तारखेपर्यंत पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनाली कदम यांनी महापालिकेत नोकरी लावतो असं सांगून संशयित आरोपीशी आर्थिक व्यवहार केला होता या आर्थिक वादातूनच हत्या केल्याचं तपासात पुढं आलं या प्रकरणी अटक करण्यात आलेले नितेश दिलीप वराळे वय तीस सूरज प्रकाश जाधव वीस दोघेही राहणार सिद्धार्थ परिसर सांगली तुषार महेश भिसे वयवीस राहणार आकाशवाणीच्या केंद्राजवळ सांगली अशी संशयित आरोपींची नावं आहेत संतोष कदम सांगलीतील माहिती अधिकारी व सामाजिक कार्यकर्ते दोन दिवसांपूर्वी त्यांचा कोल्हापूर जिल्ह्यात शिरो तालुक्यातील कुरुंदवाड नाणे रस्त्यावर निर्गुण खून झाला त्यामागे मोठी सुपारी फुटल्याची चर्चा आहे ही सुपारी सांगलीतून देऊन त्यांची नांदणीत गेम केल्याचा पोलिसांना संशय आहे शासकीय यंत्रणेची पोलखोल संतोष कदम यांनी काही वर्षापासून सामाजिक कार्यात सहभाग घेतला होता त्यांनी अनेक आंदोलन केली शासकीय यंत्रणेतील भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी त्यांनी माहिती अधिकार कायद्याचा वापर सुरू केला विशेषतः महापालिकेत त्यांची नेहमी करडी नजर असायची दररोज त्यांची तेथे उठबस असे राजकीय वैर घेतलं राजकारण्यांचा भ्रष्टाचार काढण्यासाठीही त्यांनी माहिती अधिकार कायद्याचा उपयोग केला आणि यातूनच अनेकदा राजकारण्यांशी त्यांचं वैर निर्माण झालं होतं अनेकदा त्यांना मारहाण करण्याचाही प्रयत्न झाला होता काही नगरसेवकांशी त्यांचा अनेक झाला होता महापालिकेत एखादी माहिती मागितली आणि ती नाही मिळाली तर कदम आंदोलनाच्या त्यांच्या विरुद्ध विनयभंग व खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता या दोन्ही गुन्ह्यात आपण जाणीवपूर्वक अडकवल्याचा आरोप त्यांनी केला होता तरीही त्यांचं सामाजिक कार्य सुरूच होतं विविध शासकीय कार्यालयातून सातत्यानं माहिती मागवण्याचं काम ते करीत होते शहर पोलीस स्टेशन मोर्चापूर्वीच गेम कदम नऊ फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी सांगलीत महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार होते मोर्चाची परवानगी काढण्यासाठी ते सात फेब्रुवारीला शहर पोलीस ठाण्यात गेले होते तेथे त्यांना ते ते मोबाईलवर फोन आला हा फोन त्यांनी घेतला आणि थोडा वेळ बोलून कट केला तेथून ते कार घेऊन गायब झाले आणि त्या दिवशी ते पुन्हा कुणाला दिसलेच नाही त्यांच्या जीवाला धोका असल्याची जाणीव घरच्यांनाही होती मोर्चा काढण्यापूर्वी दोन दिवस अगोदर त्यांची नांदणीत गेम झाली पोलिसांचं कौतुक संतोष कदमचं खून झाला खून आणि घटनास्थळी समीर सिंह साळवी एल सी बीचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर शीतल कोल्हाळ कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी धाव घेतली आणि तपासाची यंत्रणा गतिमान करून तीन पथकाच्या माध्यमातून तपास सुरू केला आणि अवघ्या काही तासातच खून प्रकरणातील आरोपींना बेड्या ठोकल्या आणि खुणाचा छडा लावल्याबद्दल पोलिसांचं कौतुक होत आहे मराठी एस न्यूज साठी कुरुंदवाडहून संधीपाळसूळ